शिवश्री, शिवश्रीला आमचे बरं नाहीये, खूप सर्दी खोकला झालेला आहे. शिवा, इकडे बघ वरती. म्हणूनच आम्ही शिवाचा व्हिडिओ टाकलेला नाहीये. दिवाळी झाल्यानंतर तिचं तब्येत खूप बिघडला होता, सर्दीमुळे जाम झाली होती तिने. हा ना शिव? हा, इकडे बघ. हम्म. सांग सगळ्यांना, मला बरं नव्हता म्हणून आम्ही व्हिडिओ टाकलेला नाहीये. आता आम्ही रोज टाकू व्हिडिओ. सांग शिवश्री. हम्म. हेअरबँड लावती शिवश्री. आमच्या इकडं खूप पाऊस लागलेला आहे. सांग, बोल. पाऊस येते भरपूर. हा पाऊस, हा बरोबर, हा हा करेक्ट. बोल. हेअरबँड का काढलीस तू? काढायचं नसतं बिट्टू तसं. हा.